नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ सुरुवातीला मी तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित, त्यात पाठ चौदावा अंशाधिक छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक या पाठाची माहिती आपण अगोदरचा व्हिडिओ पाहिलेली आहे. आता आपण स्वाध्यायाकडे वळूया. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी गटात न बसणारा अपूर्णांक कोणता? आता गटात न बसणारा म्हणजे सर नेमकं या ठिकाणी काय सांगितलेलं आहे आम्हाला कळत नाही. पहा, तुम्हाला बघितल्या क्षणी विद्यार्थी मित्रांनो कळत असेल, खाली आठ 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 आहे सर्वाधिक, त्यानंतर आठापेक्षा अकरा हा मोठा आहे, आठापेक्षा नऊ हा मोठा आहे, आठापेक्षा सात हा लहान आहे आणि आठापेक्षा सतरा हा मोठा आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार मध्ये जे अपूर्णांक आहे ते अंशाधिक अपूर्णांक आहेत. कोणते आहेत? अंशाधिक. आणि पर्याय क्रमांक तीन मध्ये जो अपूर्णांक आहे तो छेदाधिक अपूर्णांक आहे. म्हणजे छेदाधिक अपूर्णांक हा अंशाधिक अपूर्णांकाच्या गटात बसणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर. प्रश्न दुसरा, त्या सुरुवातीला सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी अगोदरचा व्हिडिओ बघितला नसेल म्हणजे त्यात मी पाठात दिलेली जी सुरुवातीला माहिती आहे ती संपूर्ण मी तुम्हाला समजावून दिलेली आहे, ती तो व्हिडिओ जर बघितला असेल तर हा स्वाध्याय सोडवण्यात तुम्हाला अडचण येणार नाही. त्याच्यातला दुसरा प्रश्न, तेहतीस छेद सात या अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूप कोणते? आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काय करायचं, तेहतीस या संख्येला साताने भाग द्यायचा. मग साताच्या टेबलमध्ये तेहतीस येतात का? तर येत नाही. मग त्याहून लहान संख्या शोधायची. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात तीन एकवीस, सात चौक अठ्ठावीस. आता तेहतीस मधून जर अठ्ठावीस वजा केले तर या ठिकाणी पाच उरतात. मग ह्या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलेलं आहे, जी बाकी उरते ती लिहायची वरती, जे आलेलं उत्तर आहे ते लिहायचं बाजूला, आणि ज्याच्याने आपण संख्येला भाग दिला तो अंक किंवा संख्या ती लिहायची असते छेदस्थानी म्हणजेच खाली. असा पर्याय क्रमांक कुठं दिलेला आहे तर चार मध्ये, म्हणजे योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे तिसरा, तेरा छेद पाच या अपूर्णांकाच्या छेदस्थानी पुढील पैकी कोणती संख्या मिळवावी म्हणजे छेदाधिक अपूर्णांक मिळेल. मग छेदाधिक म्हणजे काय, या पाचाला तेरा पेक्षा आपल्याला काय करायचं आहे, याला मोठा करायचा आहे.
तेरा पेक्षा पाचाला काय करायचं आहे? मोठा करायचा आहे. मग तेरा मधून जर पाच वजा केले तर आठ उरतात. मग या ठिकाणी आठ मिळवले तर वरती तेरा खाली तेरा होतील. आपल्याला मोठा हवाय म्हणजे आठ पेक्षा कोणता अंक असला पाहिजे मोठा? नऊ. या ठिकाणी नऊ कुठं दिलंय? पर्याय क्रमांक दोन. बाकीचे येणार नाहीत. प्रश्न चौथा, खूपच सोपे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, फक्त काळजीपूर्वक व्हिडिओ समजून घ्या काय सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. एकोणावीस छेद नऊ हे पुढील पैकी कोणत्या अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकाचे रूप आहे? म्हणजे या ठिकाणी पुन्हा याला काय करायचंय? अंशाधिक अपूर्णांकाला या ठिकाणी पूर्णांकयुक्त अपूर्णांकात म्हणजे पूर्ण आणि अपूर्ण त्याला म्हणतात पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी घेऊया एकोणावीस, इथं घेऊया नऊ, नऊ दुनी अठरा होतात. या ठिकाणी एकोणावीस मधून अठरा वजा केले तर एक उरतात. तुम्हाला अगोदर सांगितलं जी बाकी असते ती लिहायची वर, ज्याच्याने भाग दिला तो खाली नऊ जसाच तसा आणि दोन पूर्ण म्हणून या ठिकाणी असं पर्याय क्रमांक एक मध्ये आहे. म्हणजे याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे पाचवा, पुढील पैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येईल? मग पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी तुम्हाला नियम माहित असला पाहिजे. जो अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांक असतो, मग अंशाधिक म्हणजे काय? ज्याचा अंश ज्याचा अंश हा मोठा असतो कशापेक्षा? छेदापेक्षा. अंशाधिक अपूर्णांक ज्याचा मोठा त्याला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करू शकतो. मग या ठिकाणी पाच हा काय मोठा म्हणून हा छेदाधिक अपूर्णांक आहे. या ठिकाणी पंधरा जो खालचा छेद आहे तो मोठा आहे म्हणून हा छेदाधिक झाला. तेरा पेक्षा चौदा मोठा म्हणजे चौदा झाला अंशाधिक अपूर्णांक. मग अंशाधिक अपूर्णांकालाच पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येते, म्हणून पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सहावा, एक्केचाळीस या संख्येला चाराने भाग द्यायचंय आणि आपल्याला उत्तर शोधायचंय. हे दिलेले अंशाधिक अपूर्णांकात आपल्याला त्याचं रूपांतर करायचं आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात. मग चाराचा टेबल घ्यायचा, मी डायरेक्ट टू डिजिट म्हणजे दोन संख्या घेतो. चार दहा चाळीस, एक्केचाळीस मधून चाळीस गेले, उरले एक. मग ह्या ठिकाणी एक बाकी आहे ती वरती, ज्याचाने भाग दिला ती संख्या खाली आणि उत्तर जे मिळालेलं असतं ते पूर्ण असतं म्हणून ते बाजूला. पूर्णांकयुक्त अपूर्णांकात असं आहे पर्याय क्रमांक चार मध्ये दिलेलं. येत आहे तुमच्या लक्षात? पुढचा प्रश्न आहे सातवा. पुढील पर्यायापैकी अपूर्णांकाच्या रूपांतराची कोणती जोडी योग्य नाही, म्हणजे चुकीची आहे ती शोधायची. मग अशा वेळेस आपण काय करतो विद्यार्थी मित्रांनो, पाच तीन छेद सॉरी दोन छेद दोन छेद तीन पहिला घेतलेला आहे आपण. यांचा काय करत असतो आपण, गुणाकार. आलेल्या गुणाकारात जे उत्तर असतं त्याच्यात दोन काय करायचे असते, मिळवायचे. म्हणून पाच गुणिले तीन अधिक दोन आणि हा छेद जो आहे तीन जसाच तसा, पाच त्रिक पंधरा, पंधरा मध्ये दोन मिळवले सतरा आणि हा तीन खाली जसाच तसा. हे योग्य आहे, आपल्याला योग्य नाही म्हणजे चुकीचे विचारलेले. आता पुढे शोधूया दोन नंबर, दोन पूर्णांक तीन छेद आठ. आता काय करणार, आठ गुणिले दोन, दोन गुणिले आठ अधिक तीन भागिले आठ, आठ दुनी सोळा, सोळा मध्ये तीन मिळवा एकोणावीस आणि हा आठ खाली जसाच तसा. या ठिकाणी काय दिलंय तेवीस छेद आठ, काय हवं होतं एकोणावीस छेद आठ, म्हणजे हा चुकलेला आहे. जो चुकलेला आहे तो आपल्यासाठी बरोबर, म्हणजे याचं योग्य उत्तर मिळालं पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे आठवा. त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आठवा, पुढील पैकी कोणत्या अपूर्णांकाची किंमत सव्वा पाच आहे? आता सव्वा पाच म्हणजे काय, पाच पूर्ण आणि एक छेद चार, हे आहे सव्वा पाच. मग आता काय करावं लागेल, हे दिलेले अंशाधिक अपूर्णांकात, हे दिलेले पूर्णांकयुक्त अपूर्णांकात. मग पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करता येतं, ते कसं, यांचा करायचा दोघींचा गुणाकार. पाच, चाराचा टेबल पाचापर्यंत घेतले वीस आणि वीस मध्ये एक मिळवला एकवीस आणि हे चार खाली जशास तसे एकवीस छेद चार, पर्याय क्रमांक एक.
पुढचा प्रश्न आहे नववा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत आहात, म्हणजे तुम्ही कुठं राहतात, तुमचा तालुका किंवा जिल्हा तेही कमेंटमध्ये कळवलं तर मला खूप आनंद होईल की व्हिडिओ पाहणारे विद्यार्थी कुठून पाहत आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. सव्वीस छेद नऊ बरोबर दोन पूर्णांक चौकोन बॉक्सच्या जागी नऊ. आता छेद नऊ तर बॉक्स ह्या चौकटीच्या जागी आपल्याला अंक शोधायचा आहे की कोणता अंक येईल. अशा वेळेस काय करतात विद्यार्थी मित्रांनो, याची दोन पद्धती सांगतोय सोडवायची. पहिली पद्धत पहा, या ठिकाणी सव्वीस लिहायचं, नवाने भाग द्यायचा. नवाचा टेबलमध्ये सव्वीस येतात का? नाही. नवा एक नऊ, नऊ दुनी अठरा. मग ह्या ठिकाणी जर सव्वीस मधून अठरा वजा केले तर आठ उरतात, म्हणजे या ठिकाणी उत्तर मिळते आपल्याला आठ, कारण बाकी जी असते ती लिहितो वरती, नऊ हा खालचा जसाच्या तसा, दोन पूर्ण ते बाजूला. दुसरी पद्धत या ठिकाणी काय करतो, यांचा आपण गुणाकार करतो. मग नऊ दुनी अठरा होतात. आता अठरा म्हणजे या ठिकाणी अठरा मध्ये किती मिळवले तर सव्वीस होतात, तर या ठिकाणी आठ मिळवले तर सव्वीस होतात, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालं पर्याय क्रमांक तीन. ह्या कोणत्याही पद्धतीने तुम्ही ते सोडवू शकता. असे प्रत्येक प्रश्नाला वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण तुम्हाला ज्या पद्धतीने कळेल त्याच पद्धतीने तुम्ही त्याची प्रॅक्टिस करायची आणि तो प्रश्न सोडवायचा. प्रश्न दहावा, दोन पूर्णांक तीनशे चार म्हणजे किती? आता या ठिकाणी आपण यांचं मांडणी करूया. सव्वा दोन, मग सव्वा दोन म्हणजे काय, दोन पूर्ण एक छेद चार, हे झाले सव्वा दोन. अडीच, दोन पूर्ण एक छेद दोन म्हणजे झाले अडीच, हा असतो अर्धा, हा पाव. सव्वा तीन, सव्वा तीन ह्याच पद्धतीने पहा, दोन पूर्णांक तीन छेद चार आणि सव्वा तीन, तीन पूर्ण एक छेद चार, हे झाले सव्वा तीन. मग आता दोन पूर्णांक तीन छेद चार कुठे दिले, पर्याय क्रमांक तीन, म्हणून याचं योग्य उत्तर मिळालं पावणे तीन. हे काय आहेत मग, पावणे तीन. पुढचा प्रश्न अकरावा, पुढीलपैकी चुकीच्या पद्धतीने लिहिलेला अपूर्णांक कोणता? चुकीच्या पद्धतीने आता कोणता लिहिलाय तो शोधूया. पाचापेक्षा तीन लहान असतो म्हणजे बरोबर लिखाण केलेलं आहे. हा अंशाधिक अपूर्णांक आहे, हे पण बरोबर लिहिलेलं आहे आणि हे पण बरोबर आहे, कारण का छेदाधिक अपूर्णांक आहे. पण या ठिकाणी काय झालंय विद्यार्थी मित्रांनो, पाचापेक्षा आठ का दिलेला आहे, मोठा दिलेला आहे. या ठिकाणी पाचाने जर आठाला भाग दिला तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर होतं.
पण या ठिकाणी आठ ऑलरेडी मोठा दिलाय म्हणजे तो काय चुकीचा, म्हणून पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे बारा, सत्तावीस छेद चार अधिक पाच छेद चार बरोबर किती? म्हणजे या ठिकाणी सत्तावीस अधिक पाच आणि छेद जर सारखे असतील तर ते एकच वेळेस घेतो. सत्तावीस मध्ये पाच मिळवले तर किती होतात? सत्तावीस बत्तीस, बत्तीस छेद चार. आता हे उत्तर या ठिकाणी पर्यायामध्ये आपल्याला दिसत नाही, म्हणजे अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात मांडणी केलेली आहे. मग आता ते उत्तर शोधूया. काय करावं लागेल? बत्तीस ला चाराने भाग द्यावा लागेल. चाराचा टेबल आठ पर्यंत घेतला तर बत्तीस होतात, म्हणजे या ठिकाणी उरले झिरो झिरो, उत्तर मिळालं आठ. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे तिसरा, पुढील अपूर्णांकातील सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? आता या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष द्या आणि समजून घ्या. या ठिकाणी पर्याय दिलेले नाही, जे पर्याय आहेत त्याच्यातूनच शोधायचं आहे सर्वात मोठा अपूर्णांक. आता पहा याचे दोन पद्धती आहेत, मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगतो काय करायचं. एकोणावीस ला सहाने भाग देऊया, सात सहा सात दोन बारा, सात त्रिक अठरा, एकोणावीस मधून अठरा गेले तर एक उरले. पहिलं सोडवलं, दुसरं सोडवूया. या ठिकाणी एकवीस आणि चाराने भाग देऊया, चारा पंचे वीस, पुन्हा या ठिकाणी काय उरला? एक उरला. तिसरं सोडवूया, बारा आणि या ठिकाणी पाच, पाच दुने दहा, किती उरले? दोन. नंतर पुढे पाहूया चौथं, चौथ्यात काय दिलंय? एकवीस छेद पाच, पाच चौक वीस, उरला पुन्हा एक. आता या ठिकाणी तुमच्या लक्षात येत असेल, या ठिकाणी उत्तर तीन मिळालंय, इथं पाच, इथं दोन, इथं चार. सगळ्यात मोठा अंक म्हणजे उत्तर कोणाचे मिळालंय? पर्याय क्रमांक दोन, वरती पाच, म्हणजे मोठा अपूर्णांक कोणता मिळाला? एकवीस छेद चार. या पद्धतीने तुम्ही दशांश रूपात मांडणी करून सोडवू शकता. किंवा दुसरी पद्धत, तुलना करायची, लहान मोठेपणा ठरवायचं. आता या ठिकाणी पाच आणि पाच छेद काय दोघांचे सारखे, ज्यावेळेस छेद सारखे असतात त्यावेळेस ज्याचा अंश मोठा तो मोठा, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन गेला. आता त्यानंतर काय उरलं? पर्याय क्रमांक दोन आणि चार, याच्यात काय दिसतंय? एकवीस छेद चार आणि इथं एकवीस छेद पाच. या ठिकाणी पहा, ज्या वेळेस दोघांचे अंश सारखे असतात अशा वेळेस ज्याचा छेद लहान तो मोठा, म्हणजे या ठिकाणी एकवीस छेद चार मोठा मिळाला, पर्याय क्रमांक चार गेला. त्यानंतर एकोणावीस छेद सहा आणि एकवीस छेद चार यांच्यामध्ये मोठा कोणता? तर तिरकस गुणाकार करायचा, चाराचा टेबल नऊ पर्यंत घ्यायचा, फोर नाईन जा थर्टी सिक्स म्हणजे छत्तीस चे सहा, हातच्याला तीन, चार एक चार आणि तीन घेतले तर सात. याचं उत्तर मिळत आहे आपल्याला सेवन्टी सिक्स म्हणजे शहात्तर. आता ह्या सहाने या वरच्या एकवीसला गुणायचं, सहा एक सहा, सहा दुने बारा. आता याचं उत्तर मिळतंय आपल्याला एकशे सव्वीस, वन हंड्रेड ट्वेंटी सिक्स. म्हणजे काय आला? ही संख्या मोठी, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हा मोठा. पुढचा आणि या स्वाध्यायाचा शेवटचा प्रश्न आहे, हे अपूर्णांक चढत्या क्रमाने कसे लिहाल? आता चढत्या क्रमाने यांची मांडणी करायची. बघितल्या क्षणी तुम्हाला सर छेद समान नाही, अंश समान नाही, मग सोडवायचे कसे, लहान मोठेपणा ठरवायचा कसा? तर यासाठी विद्यार्थी मित्रांनो एक नियम आहे. जर तेरा छेद बारा दिलेला आहे, बारा छेद अकरा दिले, ज्या वेळेस अंशा सॉरी छेदापेक्षा अंश मोठा असेल, छेदापेक्षा अंश मोठा असेल आणि दोघींमध्ये फक्त एकाचाच फरक असेल, तर अशा वेळेला मांडणी करताना जो वरती अंश असतो, जो मोठा तो सगळ्यात छोटा. पुन्हा सांगतोय, जो अंश सगळ्यात मोठा तो सगळ्यात छोटा, पण केव्हा अंशामध्ये आणि छेदामध्ये एकाचाच फरक असला पाहिजे. म्हणजे हा मोठा, सॉरी चढत्या क्रमाने म्हणजे हा छोटा, याच्यापेक्षा हा आणखी लहान छोटा, नऊ छेद आठ एकाचाच फरक आहे, म्हणजे याच्यापेक्षा हा थोडा आणखी मोठा आला, आणि सहा छेद पाच याच्यापेक्षा हा आणखी मोठा, यांच्यामध्ये एकाचाच फरक आहे. हे झाले चढत्या क्रमाने, म्हणजे ऑलरेडी आपल्याला जे दिलेलं आहे ते चढत्या क्रमाने मांडणी दिली आहे. आणि असं कुठं दिलेलं आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये दिलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर. पुन्हा सांगतोय, अंशापेक्षा छेद जर लहान असेल आणि दोघींमध्ये जर एकाचा फरक असेल तर ज्याचा अंश मोठा तो छोटा. मग तेरा मोठा आहे म्हणून तो छोटा, त्याच्यापेक्षा लहान बारा म्हणजे याच्यापेक्षा तो मोठा, बारा पेक्षा नऊ लहान म्हणजे बारा पेक्षा तो मोठा. ह्याच पद्धतीने ती मांडणी आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.